नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे पंचावन्न गुंठे जमिनीचा लँड जिहाद झाल्याचा आंदोलकांचा आरोप. नाशिक संभाजीनगर महामार्ग आंदोलकांनी रोखला. यावेळी दुतर्फा वाहनांच्या रांगाच रांगा पाहायला मिळाल्या. नाशिकच्या निफाडमधील नांदूर मधमेश्वर येथील सर्वे क्रमांक पाचशे पंचावन्नमधील पंचावन्न गुंठे जमीन आता वादात सापडली आहे. विशेष धर्माच्या ट्रस्टला दिलेल्या जमिनीच्या निषेधार्थ आमदार देवयानी फरांदे यांनी नेतृ यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांकडून ठिय्या आंदोलन करण्यात आले. शासकीय मोठ्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने त्या जमिनीचा लँड जिहाद झाल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनेकडून करण्यात आला. संबंधित प्रकरणातील शासकीय अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करून बडतर्फ करावे, तसेच झालेल्या नोंदी रद्द करण्यात याव्या या मागणीसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. यावेळी शासकीय उपविभागीय अधिकारी शशिकांत मंगरुळे यांनी आंदोलकांच्या मागण्या मान्य केल्या आणि चुकीच्या जमिनीच्या नोंदी तात्काळ रद्द करण्याचे आदेश दिले. या आश्वासनाने सुमारे एक तास चाललेला हा रास्ता रोको अखेर मागे घेण्यात आला. Bulettin13 न्यूजसाठी मच्छिंद्र साळुंखे, निफाड.
नांदूर माध्यमेश्वर ह्या गावामध्ये ग्रामपंचायतीने दोन हजार अठरा मध्ये ठराव केलेला होता की मुस्लिम समाजाला पंचावन्न गुंठे जागा जी त्यांनी मागितली होती कब्रस्तानासाठी, ती नाकारली होती. याचं महत्वाचं कारण होतं की या गावामध्ये फक्त लोकसंख्या मुस्लिमांची दीडशे असून त्यांना बारा गुंठे जागा ऑलरेडी कब्रस्तान आणि मशिदीसाठी देण्यात आलेली आहे, परंतु त्याच्या पलीकडे पंचावन्न गुंठ्यांची मागणी होती, त्याला ग्रामपंचायतीने नकार दिलेला होता. परंतु त्याच समाजातील काही लोकांनी त्याचे खोटे डॉक्युमेंट केले की ग्रामपंचायतीने त्याला मान्यता दिलेली आहे, ना हरकत दाखला दिलेला आहे, अशी खोटी कागदपत्र विभागीय आयुक्तालयामध्ये दाखल केली आणि त्या आधारे विभागीय आयुक्तालय आणि शासनाने त्यांना ही जागा देण्याचं मान्य केलं. मात्र जेव्हा अपील विभागीय आयुक्तालयांकडे चालू होतं तेव्हा ग्रामपंचायतीने ऑब्जेक्शन तेव्हाच नोंदवलेलं होतं की हे डॉक्युमेंट जे आहेत ते बोगस आहेत, ग्रामपंचायतीचा ही पंचावन्न गुंठ्या जागा देण्यास विरोध आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन जेव्हा शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्देश दिले की सदर जागेवरती ग्रामपंचायतीचं नाव लावण्यात यावं, तर ते ग्रामपंचायतीचं नाव लावण्याच्या ऐवजी तहसीलदार निफाड आणि भूमी अभिलेखचे अधिकारी ह्या दोघांनी आणि उपजिल्हा अधिकारी, विभागीय आयुक्तालय ह्या तिघांनी संगनमत करून सिटी सर्वेच्या ह्याच्यावरती उतार्यावरती जामा मशिदीचं नाव लावण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी आज ते आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि आज आंदोलनानंतर प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की संध्याकाळपर्यंत जे काही जामा मशिदीचं नाव लावण्यात आलेलं आहे ते काढून ग्रामपंचायतीचं नाव लाव त्याच्यावरती लावण्यात येईल. आणि महसूल मंत्र्यांकडून असं आश्वासन मिळालेलं आहे की लवकरच या नांदूर माधमेश्वरच्या विषयामधलं अपील करण्यात येईल. जर कोणी खोटे डॉक्युमेंट दाखवून शासनाची दिशाभूल केली असेल तर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल आणि शासनाच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यामध्ये चुका केल्या असतील तर त्यांच्यावरती देखील चौकशी करून कारवाई करण्यात येईल.
येवले तालुक्यात विकासाची मशाल पेटवणारे, एकोणीसशे बहात्तर पासून सतत दुष्काळाच्या पर्जन्य छायेत असणाऱ्या येवले तालुक्यात मांजरपाडा प्रकल्पाद्वारे पाणी आणून उत्तर पूर्व भागात हरितक्रांती घडवणारे महानायक, जलनायक, विकास पुरुष, महाराष्ट्र राज्याचे अन्न, नागरी व पुरवठा मंत्री माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघ.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.